रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट यांनी कार्यकर्ता आढावा बैठक रविवारी दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शेतकरी भवन, मार्केट यार्ड, मिरज येथे आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीस प्रमुख पाहुणे म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्र सूर्यकांत वाघमारे हे असणार आहेत. तर प्रमुख उपस्थिती पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र सचिव जगन्नाथ ठोकळे, सहसचिव संजयजी कांबळे, सांगली जिल्हा अध्यक्ष राधे राजेंद्री खरात यांच्यासह पश्चिम महाराष्ट्रातील प्रमुख पदाधिकारी असणार आहेत. ही ही माहिती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सांगली जिल्हा कार्याध्यक्ष अशोकरावजी कांबळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट सांगली जिल्हा कार्याध्यक्ष पदाची जबाबदारी हाती घेतल्यानंतर पक्षाची सांगली जिल्ह्यात पुनर्बांधणी करून पक्ष भक्कम करून व मजबूत करण्याचे काम आपण जोमाने करणार आहेत. या दृष्टीने जिल्ह्यातील पदाधि पदाधिकाऱ्या चर्चा विनिमय, पक्षाची ध्येय धोरणं, मागासवर्गीयांचे प्रश्न, त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्राधान्य प्रयत्न करण्यात येणार आहेत. या सांगली जिल्ह्यातील प्रमुख प्रश्न पक्षाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोर मांडण्यात येणार असून त्या अनुषंगाचे काही मागण्या करण्यात येणार असल्याचे सांगली जिल्हा कार्याध्यक्ष अशोकरावजी कांबळे यांनी सांगितले.
मिरज शहरामध्ये शेतकरी भवन येथे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सूर्यकांत अण्णा वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली तसेच आमच्या पश्चिम महाराष्ट्राचे सरचिटणीस जगन्नाथ ठोकळे साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी बैठक आयोजित केली गेलेली आहे. तर बैठकीचा आढावा असा आहे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सर्वच कार्यकर्त्यांना क्रियाशील सभासदाची नोंदणी या ठिकाणी होणार आहे आणि येणाऱ्या लोकसभेला राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब सांगतील त्या पद्धतीनं त्या ठिकाणी कामकाज होणार आहे. परंतु सांगली जिल्ह्यातले अनेक वर्षापासून जे का प्रश्न आहे, आमची जी मागणी आहे ते आत्तापर्यंत काय काय पूर्ण झालेली नाही आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी असं म्हणू इच्छितो आहे की सत्ता बदलली परंतु व्यवस्था बदललेली नाही आहे. म्हणून यावेळी वेगळं निर्णय काय घ्यावं लागलं तर आम्ही घ्यायला तयार आहोत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं अठरा तारखेला मेळाव्या आहे, आम्ही सगळे येणार आहोत, तुम्ही सगळेजण या. वेगळा निर्णय म्हणजे असा आहे की लोकसभेकडून खासदार संजय काका पाटील साहेब जे आहेत त्यांनी होता होईल तेवढं त्यांची निधी किंवा त्यांचा फंड मागासवर्गीय वस्तीमध्ये जे खर्च व्हायला पाहिजे होतं ते आत्तापर्यंत झालेलं कुठे दिसत नाही आहे. ही वस्तुस्थिती आहे. आणि मागासवर्गीयांना कार्यकर्त्यांना, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या कार्यकर्त्यांना आम्ही मित्रपक्ष म्हणून त्यांच्यासोबत आहोत, मित्रपक्ष म्हणून आम्ही त्यांच्यासोबत आहोत. परंतु जे निवडणूक ज्यामध्ये जी काय कमिटी आहे त्या कमिटीमध्ये कार्यकर्त्यांना जी पदं मिळायला पाहिजे होती ती नाही मिळाली. आम्हाला त्या गोष्टीचं थोडंसं खंत वाटतं आहे की आजही पूर्वीसारखा आता इथून पुढं जातीवाद चालणार आहे का? म्हणून आम्ही संजय काकांना विनंती करतो आहे की तुम्ही खासदार आहात आणि भारतीय जनता पार्टीचं खासदार आहात आणि आम्ही तुमच्यासोबत आहोत रिपब्लिकन पक्ष म्हणून. जर आम्हाला पुढच्या वेळी न्याय नाही मिळाला तर आम्हाला ह्याच वेळी वेगळा विचार करायला लावू नका. ही रिपब्लिकन पक्षाचा घोषणा आहे. त्या वतीनं महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये हा मिरज तालुका जो आहे हा राखीव मतदारसंघ आहे. राखीव मतदारसंघानं भारतीय जनता पार्टीने गेले दहा वर्ष सुरेशभाऊ खाडेंना संधी दिलेली आणि सुरेशभाऊ खाडे आज पालकमंत्री म्हणून आपल्या जिल्ह्यात आहेत. पुढच्या वेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला म्हणजे मला स्वतः अशोकरावजी कांबळेंना ही जागा मिळावी अशी आमची मागणी आहे.
तिच्या सर्वांगीण विकासासाठी महाराष्ट्र राज्यामध्ये सामाजिक न्याय विभाग कार्यरत आहे. सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं अनेक कल्याणकारी योजना या ठिकाणी घोषित केलेल्या आहेत, पण त्याची अंमलबजावणी या जिल्ह्यामध्ये होताना दिसून येत नाही. या निधीचा गैरवापर कसा करता येईल यासाठी शासनाचे वरिष्ठ अधिकारी आणि इतर अधिकारी हे तत्पर आहेत. त्यामध्ये त्यामध्ये प्रामुख्यानं सांगली जिल्ह्याचा विचार जर करायचा म्हटलं तर एक एकूण एकवीस वसतिगृह आहेत आणि त्यांचं प्रशासकीय कार्यालय या ठिकाणी बी बी जी जी कंपनी आहे या कंपनीला स्वच्छतेचा ठेका दिलेला आहे. वास्तविक लाखो रुपये या ठिकाणी त्या बी बी जीच्या कर्मचाऱ्यांना ते खर्च केले जातात आणि प्रत्यक्ष जे त्या ठिकाणी विद्यार्थी शिक्षणासाठी येत आहेत, वसतिगृहामध्ये राहत आहेत, त्यांचा खर्च कमी आणि ह्या बी बी जीचा कं कंपनीचा खर्च जास्त. अशा पद्धतीची लूट या महाराष्ट्र शासनाकडून या सांगली जिल्ह्यामध्ये सुरू आहे. त्याचबरोबर इतर ज्या ज्या योजना आहेत त्या इतर योजनांची देखील अंमलबजावणी होत नाही. अनुसूचित जातीच्या व्यक्तींच्यावरती जो अत्याचार होतोय, अन्याय होतोय, बलात्कार होत आहे, यासाठी जो निधी त्या अन्यायग्रस्त व्यक्तींना द्यायचा आहे त्याचा निधी देखील गेल्या वर्षभरापासून या ठिकाणी जिल्ह्याला प्राप्त झालेला आहे. एवढी गंभीर परिस्थिती या जिल्ह्यामध्ये आहे आणि याचा व व करण्यासाठी उद्या आम्ही अठरा तारखेला या ठिकाणी सांगली जिल्ह्याची बैठक घेतलेली आहे. या बैठकीत उपस्थित राहावं असं या ठिकाणी आवाहन करतोय. धन्यवाद.